नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Aam Aadmi party Pimpri Chinchwad शहराच्या अध्यक्षा सौ मीनाताई जावळे व आम आदमी पार्टीच्या सांस्कृतिक विभागाचे शहराध्यक्ष चंद्रमणी जावळे यांच्या वतीने गंगानगर प्राधिकरण आकुर्डी येथे वटपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वटपौर्णिमा निमित्त सौ मीनाताई जावळे यांच्यासह अनेक महिलांनी वडाच्या झाडाचे पूजन केले. या प्रसंगी महिलांसाठी महाराष्ट्रीयन वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये अनेक महिलांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत विजेत्या महिलांना साडी व रोख रकमेचे बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच या प्रसंगी या सहभागी महिलांनी उखाणे घेतले व वटपौर्णिमेचे महत्त्व आपल्या शब्दात स्पष्ट केले. ज्या महिलांनी आकर्षक व पारंपरिक पोशाख परिधान केले तसेच उत्तम उखाणे सादर केले अशा महिलांमधून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. महिलांनी अतिशय उत्साहात स्पर्धेत सहभाग घेत उखाणे सादर केले.
सुरू करत आहेत. या ठिकाणी सौ मीनाताई जावळे आणि आमचा सर्व ग्रुप यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आम आदमी पार्टी पिंपरी चिंचवड शहर यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे महिलांच्या आम्ही फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेत आहेत. स्पर्धा या स्पर्धेमध्ये जी महिला सुंदर नटलेली आहे तिला बक्षीस दिले जाईल आणि तिला आठ कशी की महाराष्ट्राप्रमाणे तिची देखरेख केली जाईल आणि उखाणे वगैरे घेतले जातील. जी चांगले उखाणे घेईल व्यवस्थित चांगले तर तिला या ठिकाणी बक्षीस दिले जाईल. या ठिकाणी
माझं नाव सुषमा युवराज कीर्तिकर. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, वटपौर्णिमेच्या दिवशी तुमचा सगळ्यांचा मान राखून. युवराज रावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखून.
साक्षी मयूर प्यारे. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, मयूरराव माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
चैत्राली पवार. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, चैत्राली नाव अनिकेत रावांचं नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
निकिता सुमित पवार. सौभाग्याच्या दोन वाट्या, एक हळदीची एक कुंकवाची. सुमित रावांचं नाव घेते, लेक लाडकी मी पवारांची.
बनसोडे. इथे मामा ब- बरेच वर्ष वडाची पूजा करायला बायकांच्यासाठी भरपूर सोय करतात. त्या वर्षी प्रत्येक वर्षी इथं भरपूर बायका येऊन वडाची पूजा करतात. आम्ही इथे गंगानगरमध्येच राहतो, बेलेश्वरा मंदिराच्या समोर. इंग्रजी चंद्राला म्हणतात मून. अरुणरावांचे नाव घेते, पंढरीनाथ बनसोडेंची सून.
लता कालिदास वीर.
राहणार गंगानगर. जावळे मामांचे खूप खूप धन्यवाद. आम्हाला प्रत्येक वेळी सहकार्य करतात, त्यामुळे त्यांचे मामा मामींचे सर्वांचे आभार.
वटपौर्णिमा कशी साजरी केली जाते ती माहिती
खूप छान. सर्व म्हणजे हा सगळ्या कलर वगैरे देण्यापासून याच्यापासून मामा मला सहकार्य करतात पहिल्यापासून.
नाव घ्या.
आणि चांदीचा करण निऱ्याच्या गोळात कालिदास रावांचं नाव घेते वटपौर्णिमेला जमलेल्या सर्व सवाष्णींच्या मेळ्यात.
गणेश पाचारणे. कमळामध्ये उभी लक्ष्मी, मोरावर सरस्वती, गणेशरावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
माझं नाव दीपाली सुरेश पाचारणे. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सुरेश रावांसाठी आईबाप सोडले.
आवाज घ्या. हा.
माझं नाव शुभांगी राजू शितोळे. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, राजूरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
बाकी माहिती सांगा ना.
चांदीचा करण निऱ्याच्या गोळात, मारुती मेहताचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
आत घर मत घर, मत घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर ग्लास, ग्लासात खडी साखरेचे खडे, लेते सौभाग्याचे चुडे, चुडे लेताना नाही घाई, प्रथम दाखविली वाई, वाईमध्ये घेते चणे, दाखविले पुणे, पुण्यामध्ये घेते वेणी, दाखविले अजिंठ्याची लेणी, अजिंठ्याच्या लेणीला असते दादर, दाखविले अहमदनगर, अहमदनगरचा प्रसिद्ध लसूण, ज्ञानेश्वरांचं नाव घेते खुर्चीवर बसून.
दरवर्षीच आहे.
शोभा मेढे. राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, शालिकरावांचं राज माझ्या
माधव चव्हाण. सात समुद्राच्या पलीकडे नाग नागिनची वस्ती, सात समुद्राच्या पलीकडे नाग नागिनची वस्ती, महादेव पाटलांचं नाव घेते आज वट पौर्णिमेच्या दिवशी.
आयोजित या स्पर्धेत प्रथम क्रमांक चैत्राली पवार यांनी मिळविला, तर द्वितीय क्रमांक सौ लता वीर आणि तृतीय क्रमांकाचे बक्षीस सौ शुभांगी शितोळे यांना देण्यात आले.
काय सांगणार, आज वटपौर्णिमेनिमित्त तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं?
अ, चांगलं वाटतंय मला.
नाव पूर्ण सांगा तुमचं.
माझं नाव चैत्राली अनिकेत पवार. अ, पहिलं ब- बक्षीस भेट अ, मिळाल्याबद्दल मला खूप चांगलं वाटतंय. वाटलं नव्हतं मला भेटेल. मीनाताई जावळे यांनी कार्यक्रम आव- आयोजित केला आहे, आम्हाला छान वाटलं.
गंगानगरमध्ये श्री जावळे मामा व जावळे मामी यांना यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून व्यवस्थित जिथल्या तिथे म्हणजे नाही का प्रत्येक वेळेस सहकार्य करून कार्यक्रम आयोजित करतात, महिलांना प्रोत्साहन देतात, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद दोघांचे पण.
जावळे मामा आणि मामी यांचे सहकार्य, पालखी आली तरी आम्हाला दरवर्षी सहकार्य होतं. व्यवस्थित ते वारकऱ्यांची उठबस करून त्यांना जेवण, आंघोळ्या, चहा नाश्त्याची सोय करतात आणि वटवृक्षासाठी दरवर्षी ते रंगरंगोटी करून महिलांची सेवा करत असतात.
आज त्यांनी जी स्पर्धा आयोजित केली आहे त्याबद्दल पण बोला ना.
मामांनी आज जो वटपौर्णिमेसाठी कार्यक्रम ठेवला त्याबद्दल आभारी आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वडाच्या झाडाच्या पूजेनिमित्त या ठिकाणी फॅन्सी साडी स्पर्धा या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी सकाळपासून हा कार्यक्रम सुरू आहे. या ठिकाणी कमीत कमी सकाळपासून दोनशे तीनशे महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे.
नमस्कार, मी सौ चंद्र मीना चंद्रमणी जावळे, आम आदमी पार्टी शहर अध्यक्ष, पिंपरी चिंचवड. आजचा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे घेतो आहोत. तर आता हा कार्यक्रम आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही राबवत आहोत. तर दरवर्षी आम्ही वृक्ष जिथं वटपौर्णिमा साजरी करतात त्या वृक्षाला आम्ही रंगरंगोटी करून सर्व महिलांना सुविधा ठेवतो. आणि आजचा कार्यक्रम थोडा आम्ही वेगळ्या पद्धतीने घेतला आहे. तर असा घेतला की चला एक महिलाचा एक आनंद म्हणून आम्ही एक असा खेळ छोटासा घेतला होता. त्या खेळामध्ये आम्ही तीन नंबर काढण्याचं असं ठरवलं होतं. तर पहिलं बक्षीस आम्ही अं, जी महिला चांगली फॅन्सी साडी वगैरे घालून येईल किंवा वेगळा लुक करेल अशा महिलांना आम्ही पहिलं बक्षीस साडी म्हणून देण्यात आलेले आहे. आणि दुसरी महिला जे वट पौर्णिमा त्या उखाणामध्ये त्याचा उल्लेख करेल त्यांना आम्ही दुसरा आणि तिसरा नंबर देण्यात आलेला आहे. असे आम्ही आजचा सण साजरा केला वट वटपौर्णिमेचा. आणि इथून पुढे असेच आम्ही उपक्रम राबवू, ह्याच्यापेक्षाही आम्ही छान छान उपक्रम करू राहू. आणि आम्हाला सर्व महिलांची साथ आहे. आमच्या भागातील सर्व महिला एकत्र येऊन आम्ही हा उपक्रम करत आहोत आतापर्यंत आणि इथून पुढेही करत राहू.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.